पुरी भाजी म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा विषय. आज पुरी भाजी कशी बनवतात ते बघा. तर मग हे मसाले, कांदा, टमाटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, वा वा, कढीपत्ता आणि त्याचबरोबर हा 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 पातेल्यात टाकले उकळायला या ठिकाणी फ्लावर. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं. फ्लावर वाईज गरम पाण्यामध्ये जरा उकळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं किटाणू मरते ती. मग आता मिक्सरमध्ये बारीक केलं आलं लसूण खोबरं. माणसं म्हणते ती ह्यांचं पोरग हाय लय चाबर. घेतो आता उकळलेला बटाटा सोलून. वाह, कुस्करून बी घ्या लागलच. कशाची वाट बघायले? बघा बघा बघा, केवढा हे परपंच. हा, एका पुरी भाजीसाठी दुवा दुवा मसालन यावन त्यावन कावा की मग.
घ्या आता पातेल्यात तेल. आता फोडणी देऊया. सुरुवात करा, पण पाहिजे तेवढंच घ्या, नाहीतर वेगळंच काहीतरी व्हायचं. लय तेल बी हानिकारक. कोण कोणाला सांगतोय. हा, तेजपत्ता टाका त्याच्यात, दालचिनी टाका, मग वेलची काय असेल ते मसाला, गरम मसाला असते ते टाकून घ्या. वावा जिरं काय असेल ते टाकून घ्या. आता बघा, आता बघा, आता बघा, टाकला जिरा. आता त्याच्यात कांदा घ्या टाकून. कांदा टाकलं की कसं चरचर चरचर आवाज आला पाहिजे असा. हा, ते जरा हलवून घ्यायचं. मग लगेच आपलं त्याच्यामध्ये हे काय आहे? काय टाकलंय? टमाटो आहे, टमाटो आहे. लाल टमाटो नव्हता म्हणून हिरवा घातलाय. कढीपत्ता बी लागलाच टाकला. ही एक जीव करून घ्या, मिक्स करून घ्या. मग जरासा कांदा लालसर जरा थोडासा भाजून लगेच मटकी टाकायची आणि मग चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घ्या मस्तपैकी. हा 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 हा, चांगलं भाजून घ्या. हम्म हे एवढं भाजून घेतलं की लगेच एक पाच मिनिटानं आपलं फलावर टाकायचं आणि ते बी जरासं एकजीव करून घ्यायचं. आता मीठ, हळद, कस्तुरी मेथी, परत न हे आपलं लाल मिरची, परत न त्यात अजून आहे की परत आपल्याकडं चिंच होती ते बी चिंच टाकली, गरम मसाला, पुरी भाजीचा मसाला, हे असलं मसाला सगळं टाकायचं त्यात. सगळं म्हणजे थोडं थोडं टाकायचं लागेल असं तुमच्या चवीनुसार, तुमच्यात माणसं किती आहेत बघायचं आणि त्याच्यानुसार ते टाकायचं.
तेवढं झालं की ते एकजीव करून घ्यायचं. म्हणजे कसं आहे, बऱ्यापैकी निम्म ह्या पॅनिंगमध्येच शिजवून घ्यायचं आणि नंतर मग अर्ध ती शिजली इकडून बटाटा टाकायचा. बटाटा ऑलरेडी शिजलेला असतोय, त्यामुळे त्याचा अंदाज लागत नाही. बटाटा अर्ध ती अर्ध ती शिजवून मग बटाटा टाकायचा. ही जरासं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं की गरम पाणी नॉर्मल या कोमट पाणी व्हायचं त्यात वतायचं. कोमट पाणी ओतलं कसं ती एकजीव व्हायला जरासं आपल्याला ती चांगलं असतं. घ्या आता पाणी ओतून, लागेल तेवढंच पाणी ओतायचं. भरमसाठ पाणी ओतलं की टेस्ट बिघडती. जेवढी क्वांटिटी तेवढी क्वालिटी. हां, आपण जरा जास्तच वाढवलं पाणी, आपले माणसं जास्त आहेत. मग त्याच्यावर कोथिंबीर टाकली, जरा उकळी आली की झाली आपली भाजी. हा गा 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 ग पापड बी आहे ती. हा पुरी भाजी बरोबर एक एक पापड असला की लय मजा येते. मग हे पुऱ्या बघा कशा एकदम घरच्या घरी मस्तपैकी बनवल्यात. तर असा बेत होता. या तर मग जेवायला. काय म्हणता गड्या, वडूया पुरी भाजी.